किल्लारी गावात विशाल तिसरी बौद्ध धम्म परीषद. धम्मदेशनासाठी जास्तीत जास्त बौद्ध उपासक व उपासकांनी उपस्थित राहण्याचे पूज्य भंते धम्मसार यांचे आवाहन. तथागतांचा बौद्ध धम्म प्रचार आणि प्रसार आणि बौद्ध संस्काराचे जतनासाठी बौद्ध संस्काराचे महत्त्व नागरिकांना प्राप्त झाले पाहिजे, हे खूप महत्त्वाचे आहे. कारण तथागतांचा बौद्ध धम्म जनकल्याणाचा मार्ग असून प्रत्येकाने तो अंगीकारावा आजच्या काळाची गरज आहे. प्रत्येक गावात एक बौद्ध विहार बौद्ध संस्कारित पिढी घडविण्यासाठी तयार करणे गरजेचे आहे. यासाठीच बौद्धाचे संस्कार प्रत्येकाच्या घरी असायला पाहिजे. म्हणून येत्या सात जानेवारीला किल्लारी येथे गावात खूप मोठ्या प्रमाणामध्ये विशाल बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. बौद्ध धम्म परिषदेचे अध्यक्ष पूज्य भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ राहतील. तर धम्म परिषदेचे उद्घाटन डॉक्टर अनिल कुमार गायकवाड, संचालक अभियांत्रिकी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ M S R D C Mumbai हे असणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार राजेंद्र पाल गौतम, माजी समाज कल्याण मंत्री भारत सरकार, तर प्रमुख पाहुणे म्हणून औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार, माजी मंत्री बसवराज पाटील, आयु डॉक्टर जी के डोंगरगावकर, संस्थापक सत्याग्रह महाविद्यालय खारघर नवी मुंबई, डॉक्टर करुणाताई अमित जुईकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासन, आयु यशपाल चंद्रकांत कांबळे, महाराष्ट्र राज्य कर निरीक्षक जी एस टी विभाग पुणे, आयु अभिमन्यू कांबळे, उपसंपादक लोकमत संभाजीनगर, तर स्वागताध्यक्ष म्हणून युवराज गायकवाड, उपसरपंच ग्रामपंचायत किल्लारी हे असणार असून ही धम्म परिषद मोठी विशाल होणार असून या धम्म परिषदेला आणि मान्यवरांना ऐकण्यासाठी आपण होऊ घातलेल्या बौद्ध धम्म परिषदेला सात जानेवारी रोजी बौद्ध धम्म परिषदेस बौद्ध उपासक उपासिका तथा आंबेडकर प्रेमी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पूज्य भंते धम्मसार यांनी केले आहे. ही धम्म परिषद तक्षशिला बुद्ध विहार, तथागत बौद्ध गार्डन, ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे किल्लारी येथे संपन्न होणार असून आपण सर्वजण या बौद्ध धम्म परिषदेला पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावे ही विनंती असे आवाहन पूज्य भदंत धम्मसार यांनी केले आहे.
किल्लारी परिसरातील सर्व श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली तिसऱ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.